मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा वाद पेटलाय. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते jayant patil यांच्यावर केलेल्या अतिशय खालच्या भाषेतील टीकेमुळे राज्यातील वातावरण ढवळून निघालं आहे. या एका वक्तव्यामुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. आता हा वाद राजकीय आणि वैयक्तिक पातळीवरही अधिक गंभीर होत चाललेला दिसतोय. सर्वप्रथम आपण पाहूया नेमकं काय घडलं. गोपीचंद पडळकर यांनी एका कार्यक्रमात jayant patil यांचा उल्लेख करत अत्यंत एकेरी शब्दांचा वापर केला. फक्त त्यांच्यापुरतंच थांबले नाही, तर त्यांनी त्यांच्या वडिलांचाही अपमान केल्याची बाब समोर आली आहे. ते नेमकं काय म्हणाले होते ते पाहूया.
इथले एक 2-4 कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता. त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माजी आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. पर विषय काय आम्हाला माहितच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, 35 वर्ष तो आमदार आहे, त्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असाच तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. 2-2, 3-3 महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये 2-2 महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
असे शब्द वापरत पडळकरांनी भाषणात अतिशय आक्षेपार्ह टीका केली. आता हे सगळं सोशल मीडियावर व्हिडिओच्या स्वरूपात व्हायरल झालं आणि पाहता पाहता राज्यभर पडसाद उमटायला सुरुवात झाली. राष्ट्रवादी पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. ठिकठिकाणी मोर्चे, आंदोलनं, निदर्शने करण्याची तयारी सुरू झाली आहे. कारण हा वाद फक्त टीकेचा नाही, तर थेट एखाद्याच्या वडिलांचा अवमान केल्याचा मुद्दा आहे. यावर सर्वात मोठी प्रतिक्रिया समोर आली आहे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची. शरद पवारांनी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट फोन लावला आणि पडळकरांनी वापरलेल्या शब्दांचा निषेध नोंदवला.
अशा प्रकारच्या खालच्या पातळीवरच्या वक्तव्यांना आळा घालावा, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारे असे हे वक्तव्य नाहीत, असं सांगत पवारांनी नाराजी व्यक्त केली. यामुळे आता चेंडू सरकारच्या कोर्टात गेला आहे, कारण शरद पवारांनी थेट मुख्यमंत्री फडणवीसांशी चर्चा केल्यामुळे पडळकरांवर काही कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान पडळकर यांनी देखील माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मला फोन आला होता. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार. पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती AIच्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा.
शरद पवारांना असे थेट सवाल करून पडळकरांनी आपली भूमिका बचावण्याचा प्रयत्न केला. आता पाहूया या घडामोडींवर नेमक्या कोणत्या प्रतिक्रिया उमटल्यात. सुरुवातीला आपण विरोधकांनी यावर केलेल्या प्रतिक्रिया पाहूया.
ते वरच्या पातळीवर कधी बोलतच नाहीत. ते बोलताना कायम खालचीच पातळी जातात. 7 वेळा वाळवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा अत्यंत मितभाषी, अत्यंत सुसंस्कृत आणि कधीही कुठल्याही भाषेचा दुरुपयोग न करणारे, प्रचंड प्रशासकीय अनुभव पाठीशी असलेले म्हणून ओळखले जाणारे jayant patil यांच्या मातृत्वाविषयी, यांच्या पितृत्वाविषयी ही शंका व्यक्त करताना म्हणजे काय काय भाषा आहे? राजाराम बापू पाटलांसारख्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ सहकार महर्षी आणि जे आता नाहीत, आपल्यात नाही आहेत ते, त्यांच्या मातृश्रीही आपल्यात नाही आहेत आणि jayant patil हे प्रचंड मातृभक्त आहेत. अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे की नेतृत्वाचा जोपर्यंत आशीर्वाद नाही तोपर्यंत हिंमतच होणार नाही असं काही बोलायची. नेतृत्व काय काय नेमकं काय करणार याच्या बाबतीत? महाराष्ट्राची राजकारणाची पातळी कुठल्या कुठल्या स्तरावर घेऊन चाललो आहोत आपण? ही भाषा झाली एखाद्या आईबद्दल बोलायची?
तुमची आई आहे काय, माझी आई काय? आई आई असते हो शेवटी. काय भाषा आहे?
पडळकर यांच्या या वक्तव्यावर फक्त विरोधी पक्षांनीच नाही तर सत्ताधारी पक्षांनी देखील आपल्या प्रतिक्रिया मांडल्या आहेत.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही.
निश्चितपणे राजकारणामध्ये आपण आपलं वक्तव्य करत असताना अशा पद्धतीनं कुणावर वैयक्तिक टीका करताना थोडासा विचार केला पाहिजे. गोपीचंदजी पडळकर यांनी जे वक्तव्य केलं त्याचं समर्थन आम्ही करत नाही.
या सगळ्या पार्श्वभूमीवर आता एक प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. पडळकरांवर काय कारवाई होणार? फक्त मुख्यमंत्र्यांनी फोन करून सूचना दिल्या एवढ्यावरच हा विषय थांबणार आहे का, की राष्ट्रवादी पवार गटाच्या दबावामुळे भाजपला या प्रकरणात आणखी पावलं उचलावी लागणार आहेत? महाराष्ट्रात राजकारण म्हणजे आधीपासूनच वादविवादांनी भरलेलं, पण अलीकडच्या काळात नेत्यांच्या भाषेतील ही खालची पातळी सतत दिसून येते. वैचारिक संघर्षापेक्षा आता वैयक्तिक पातळीवर टीका केली जाते. एखाद्याच्या आई वडिलांचा अपमान करून राजकारण करणं ही संस्कृती महाराष्ट्राची नाही, हेच शरद पवारांनी फोन करून फडणवीसांना याची आठवण करून दिली आहे. आता राष्ट्रवादी पवार गट कार्यकर्त्यांनी मोर्चे काढण्याची तयारी सुरू केली आहे. jayant patil स्वतःही या संदर्भात अधिकृत भूमिका घेणार का यावर सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे या वादाचं स्वरूप आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो, एका भाषणातील काही शब्दांमुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण पेटलंय. एकीकडे भाजप आमदार पडळकरांना फडणवीसांनी थांबवलंय, तर दुसरीकडे राष्ट्रवादी पवार गटाचा संताप उफाळून आलाय. आता पुढील काही दिवसांत या प्रकरणाचा शेवट काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.